शेतकऱ्यांच्या खात्यावरती वीस योजनांचा थेट लाभ. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. स्वावलंबी शेतकरी, संपन्न शेतकरी, शेतकऱ्यांसाठी विविध योजना. टोटल आपण वीस योजनांची माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानापोटी शेतकऱ्यांना जुलै दोन हजार बावीसपासून पंधरा हजार दोनशे पंचेचाळीस कोटी शहात्तर लाख रुपयाची मदत दिली असल्याचं सांगण्यात आलं आहे. नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या चोवीस लाख सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे त्रेपन्न कोटी रुपयाची मदत या ठिकाणी दिली आहे. नुकसानीच्या क्षेत्राची मर्यादा दोन ऐवजी तीन हेक्टर या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर नुकसानाची पंचनामे जलद व पारदर्शी होण्यासाठी नागपूर विभागामार्फत राबवली गेलेली पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यामध्ये लागू करण्याचा निर्णय या ठिकाणी झाला आहे. Namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण ब्याण्णव लाख त्रेचाळीस हजार शेतकरी कुटुंबांना पाच हजार तीनशे अठरा कोटी सत्तेचाळीस लाख रुपयाचं अनुदान या ठिकाणी दिलं गेलं असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहणार आहोत. तीन नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. एक रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत एकोणसाठ लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे चार कोटी सहासष्ट लाख रुपये रक्कम अदा. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव शेतकरी कुटुंबांना बावन्न कोटी ब्याऐंशी लाख रुपयाचे अनुदान या ठिकाणी वाटप करण्यात आले आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या चौदा लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम म्हणून पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये या ठिकाणी अदा करण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहूया. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात विदर्भ आणि मराठवाड्यातील सोळा जिल्ह्यांसाठी पाच हजार चारशे एकोणसत्तर कोटी रुपयाच्या विविध योजना यशस्वीपणे पूर्ण. या प्रकल्पाचा सहा हजार कोटी रुपये किमतीचा दुसरा टप्पा एकवीस जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे. माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पाअंतर्गत एक हजार पाचशे एकसष्ट कोटी चौसष्ट लाख रुपये किमतीच्या सातशे सदुसष्ट उपप्रकल्पांना मंजुरी. सुमारे नऊ लाख शेतकऱ्यांना याचा लाभ होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विदर्भ आणि मराठवाड्यातील चौदा विपत्तीग्रस्त जिल्ह्यातील केशरी शिधापत्रकधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी दरमहा रोख रक्कम अदा. मे सन दोन हजार चोवीस अखेर या पद्धतीने अकरा लाख पंच्याऐंशी हजार लाभार्थ्यांना एकशे तेरा कोटी छत्तीस लाख रुपये अदा करण्यात आले आहे.
राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेतून गेल्या तीन वर्षात दोन लाख चौदा हजार शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, पॉवर टिलर आदी यांत्रिक शेती उपकरणाच्या खरेदीसाठी एक हजार दोनशे एकोणचाळीस कोटी रुपयाचं अनुदान दिलं आहे. आता पाच नंबरची अपडेट पाहूया. शेतमालाच्या स्थानिक पातळीवर साठवणुकीसाठी गाव तिथे गोदाम ही योजना. या योजनेत पहिल्या टप्प्यात शंभर नवीन गोदामाचे बांधकाम तसेच अस्तित्वातील गोदामाची दुरुस्ती, कापूस, सोयाबीन तसेच अन्य तेलबियाच्या उत्पादकतेवर वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना राबवण्यात येत आहे. या योजनेसाठी सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये तीनशे एक्केचाळीस कोटी रुपये निधी दिले असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे सहा नंबरची अपडेट आपण पाहणार आहोत. आधारभूत किमतीनुसार खरीप व रब्बी हंगामातील कडधान्य व तेलबियाच्या नाफेडमार्फत खरेदीसाठी शंभर कोटी रुपयाचा फिरती निधी स्थापणार. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पणन हंगाम सन दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टर पाच हजार रुपयाचे अर्थसहाय्य या ठिकाणी दिलं जाणार आहे. आता पुढची अपडेट पाहूया. कांदा आणि कापसाची हमीभावाने खरेदी करण्यासाठी प्रत्येकी दोनशे कोटी रुपयाचा फिरता निधी. खरीप पणन हंगाम सन दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये सहा लाख धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपयाप्रमाणे एक हजार तीनशे पन्नास कोटी रुपये प्रोत्साहन रक्कम या ठिकाणी प्रदान केली असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता पुढचे अपडेट पाहूया. पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, पशुचारा आणि पशुखाद्य उत्पादन या क्षेत्रात नवउद्योजक निर्माण करणे, रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या माध्यमातून शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती साधणे, पशूंची उत्पादकता वाढवण्यासाठी दुग्ध व्यवसाय उद्योजकता प्रकल्प सुरू करणार. नोंदणीकृत दोन लाख त्र्याण्णव हजार दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपयाप्रमाणे दोनशे तेवीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपये अनुदान वितरित. दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्याकरता प्रति लिटर पाच रुपयेप्रमाणे अनुदान देण्याची योजना जुलै दोन हजार चोवीसपासून पुढे चालू ठेवणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढचे आणि शेवटचे अपडेट पाहूया. तर शेळी मेंढी पालन व्यवसायातील संख्यात्मक व गुणात्मक वाढीसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाचा भाग भांडवलात लक्षणीय वाढ. शेळी मेंढीपालन आणि कुक्कुटपालनाला प्रोत्साहन देण्यासाठी दोन नवीन प्रकल्प राबवणार. राज्याच्या मत्स्य उत्पादनात गेल्या दोन वर्षात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मत्स्य बाजारात स्थापना तसेच मासळी विक्री सुविधेसाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देणार असल्याचं सांगण्यात आलं आहे.